हाय, राम राम. आता मी काय करते माहित आहे का? दिष्टीचा टिकला लावते लेक माझी. मी तिला लावायची, ती मला लावते दिष्टीचा टिकलं. चालली आहे मी एका छोट्याशा शूटसाठी आणि कसा वाटतो लुक तुम्हाला मला नक्कीच सांगा, कारण तर काय कमेंट करत नाही ती माझी, फक्त एक मेहुणीच कमेंट करते, बाकीची कोणी कमेंटच करत नाही. आरती चालली आवरून, मी आणि गजानन चाललोय शूटसाठी. तर कसं वाटतंय लुक मला नक्कीच सांगा. अजून काय?
एकदम बेस्ट.
दादी बसली तिकडं, दादी दिसते का दादी? हा तेव्हा हम्म. चला 2 मिनिटं जाता जाता राणीला बी बघू. हा राणा तर लगेच. हा राणे, हा.
बॉटल आहे, प्यायचं का पाणी?
काय नाही, काय नाही. चला तर निघतो आम्ही आता, आम्हाला जाऊ द्या, लय उशीर झालाय, फोनवर फोन यायला लागलेत. बाय बाय, चला.
Bye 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 bye.
चप्पल कुठे? दादी जाऊ का? हा चप्पल लका चप्पल. तर बाय बाय. चप्पल पण सापडे ना. हा सापडली सापडली.
आमचा कुठला होता?
ऐन टायमिंगला का ना तुम्हाला खरं खरं सांगते, काही सुद्धा सापडत नाही वेळेवर, सगळा बट्ट्या बोळ होत असतो. आता चप्पल काय सापडली. चला तर मग, चला चला चला.
ए, जरा चप्पल बघ.
क्या बात है, बघा चप्पल मी कुठली घातली. शाबास. व्हिडिओच्या नादात म्हणायचं का कशाच्या नादात म्हणायचं?
मी पण दिली किती.
चला बाया, काय सापडना बी चप्पल. चला आता बाय बाय करते मात्र. चला.